नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. लोकशाही बळकट करायची असेल तर सक्षम विरोधी पक्ष व मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका व्हायला हव्यात, असे बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी सांगितले होते. पण आज 76 वर्षांनंतर आपल्या लोकशाहीची काय अवस्था झाली आहे? 76 वर्षांनंतरचं सोडून द्या, देशातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत पंडित जवाहरलाल नेहरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच सहकार्याला फोडून बाबासाहेबांसमोरच उभं केलं. केवळ निवडणुकीचं तिकीटच दिलं नाही, तर निवडणूक जिंकण्यासाठी 25,000 रोख रक्कम दिली. विचार करा, 1952 सालच्या पहिल्याच निवडणुकीत पैशांचा असा वापर झाला होता. याशिवाय डॉक्टर आंबेडकर मुंबईच्या ज्या उत्तर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवत होते, त्याच मतदारसंघातून 7,000पेक्षा जास्त वोट्स रद्द करण्यात आले होते. आताच्या सत्ताधाऱ्यांनी सत्तेच्या या भ्रष्ट खेळात जनतेलाच सामील करून लोकशाही विक्रीला काढली आहे. इतकेच काय, साम दाम दंड भेद आणि सांप्रदायिक छेद हे निर्माण करून निवडणुकाच होऊ न देण्याचा जणू काय पायंडाच पाडला जातोय आणि यातून लोकशाही व्यवस्थाच मोडीत काढण्याचा जणू चंगच या राज्यकर्त्यांनी बांधला आहे. आपल्या देशाच्या भावी पिढ्यांच्या भवितव्यासाठी, हा देश, ही लोकशाही व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी आपण प्रत्येक निवडणुकीत न विकले जाता मतदान करणे हाच एक पर्याय असू शकतो. भारतीय लोकशाही व्यवस्थेचा पाया स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुकांवर उभा आहे असं म्हटलं जातं, परंतु खरंच असं आहे का? निवडणूक आयोग ज्या पद्धतीने सध्या सत्ताधारी पक्षांच्या तालावर नाचत आहे ते पाहता भारतात निवडणुका निष्पक्ष होतात यावर विश्वासच बसत नाही. TN Seshan यांचा अपवाद वगळता या देशात स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणूक प्रक्रिया राबवली गेल्याचे एकही उदाहरण सांगता येत नाही. मुळात निवडणूक प्रक्रियाच किती पारदर्शकपणे राबवायला हवी याचा वस्तुपाठ शेषन यांनी घालून दिला होता. 1951च्या निवडणूक कायद्यातील तरतुदींची काटेकोरपणे अंमलबजावणी केली तर निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शी होऊ शकतात हे शेषन यांनी या देशातील जनतेला दाखवून दिले. शेषन यांनी आदर्श आचारसंहितेचा घालून दिलेला वस्तुपाठ पुढील काही निवडणुकांमध्ये पथदर्शी ठरला, परंतु पुढे जाऊन पुन्हा एकदा निवडणुकांमध्ये मतदारांना आमिष दाखवणं, पैसे किंवा भेटवस्तू देणं, मतदारांवर आश्वासनांची खैरात करणं असे अनेक प्रकार सुरू झाले.
अलीकडे तर सरकारी योजनांच्या नावे रोख रक्कम थेट मतदारांच्या बँक खात्यात जमा करण्याचा फंडा सरकार वापरू लागली आहे. शेषन यांच्या आधी इंदिरा गांधी विरुद्ध राज नरेन या 1975च्या प्रकरणामध्ये इंदिरा गांधींची निवडणूक रद्द झाली होती. हे प्रकरण थेट मत खरेदीचे नव्हते, तरीही गैरप्रकारांवर न्यायालयाने केलेली कठोर कारवाई होती. त्याआधी 1968ला घाशीराम विरुद्ध दलसिंग या मतदारांना थेट पैशांचे आमिष दाखवल्याच्या केसमध्येही न्यायालयाने करप्ट प्रॅक्टिस असा शेरा मारत निवडणूक रद्द केली होती. परंतु हे धाडस अलीकडे ना निवडणूक आयोग दाखवते ना न्यायालयात या तक्रारी तग धरतात. 1951च्या रिप्रेझेंटेशन ऑफ the people's act नुसार भारतात मतविक्री किंवा खरेदीवर प्रतिबंध आहे. तरीही 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत नेमके किती हजार कोटी रुपये वाटले गेले याचा अधिकृत आकडा उपलब्ध नाही. मात्र तब्बल 10,000 कोटी रुपये रोख रक्कम, सोने, चांदी, भेटवस्तू, ड्रग्ज, दारू या रूपात जप्त करण्यात आले होते. यात 2000 कोटींच्या आसपास ड्रग्ज, 7000 कोटी रुपयांहून अधिक रोख रक्कम आणि 500 कोटींच्या आसपास दारू जप्त करण्यात आली होती. हा आकडा त्या आधीच्या म्हणजेच 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या तुलनेत तब्बल तिप्पट होता. नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर मतांचे दरच निघालेत. उद्या होऊ घातलेल्या राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीतही मते विकत घेण्याचे आता प्रयत्न सध्या सुरू झाले आहेत. काही हजारांच्या आमिषाला बळी पडून आपण देशाचे, आपल्या भावी पिढ्यांचे भवितव्य विकायचे का, हा खरा प्रश्न आहे. अनेकदा लोक तक्रारी करतात की सुशिक्षित लोक राजकारणात येत नाहीत, मग आमच्या पुढे नाईलाजाने सध्याच्या पर्यायातूनच निवड करावी लागते. परंतु हे वास्तव नाही, ही पळवाट आहे. 2026च्या मुंबई महापालिका निवडणुकीत तब्बल 22 डॉक्टर या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तरीही सुशिक्षित लोक स्वतंत्रपणे निवडणुका लढवत आहेत. आपल्यालाच ठरवावे लागेल की आपल्याला काय हवे आहे.